शेतातून केबल वायरची चोरी, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. नंदुरबार खोंडामळी तसेच तालुक्यातील ग्रामीण भागात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या शेतामधून मोटारीच्या केबल चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. अज्ञात चोरट्यांनी टोळी रात्रीच्या सुमारास शेतात घुसून पाणी उपसण्यासाठी लावलेल्या मोटारींचा केबल कापून चोरून नेत आहेत. या केबल चोरीच्या घटनेमुळे शेतकऱ्याला लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. आतापर्यंत जवळपास खोंडामळी गावासह परिसरातील 50 ते 60 शेतकऱ्यांच्या शेतातून केबल चोरी झाली आहे. या चोरीच्या घटनांमुळे आमची पाणीपुरवठ्याची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून उभ्या पिकांना पाणी देता येत नसल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून रात्रीची गस्त वाढवावी, चोरी करणाऱ्या टोळीचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. चोरीच्या घटना थांबल्या नाहीत तर आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही असे देखील शेतकऱ्यांनी सांगितले.
मी योगेश दिगंबर पाटील, राहणार खोंडामळी. आमच्या शेतातून विहिरीची केबल किंवा सोलरची केबल चोरीला गेलेली आहे. आज रात्री 10 वाजता.
16 तारखेला.
16 तारखेला. हां, करा चालू.
हा प्रकार आजूबाजूच्या विहिरींवरील 10 ते 12 लोकांच्या केबली चोरीस गेलेल्या आहेत, तरी पोलीस डिपार्टमेंटने याकडे लक्ष देऊन आमचा हा त्रास कमी करावा अशी नम्र विनंती. वीज मोटारींच्या केबल आज दिनांक 16 जानेवारी रोजी रात्री 10 ते 15 मोटारींच्या केबल चोरीस गेलेले आहेत, तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. पोलीस डिपार्टमेंटने आमच्या या त्रासापासून आम्हाला मुक्त.
वीरेंद्र गिरासे, Tapi Parisar News, नंदुरबार.